राजगुरुनगर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्व शेतकरी कामगार वर्गासाठी अल्पदरात भोजन व स्वच्छ पाणी मिळावं यासाठी प्रयत्न सुरू होते. त्यानुसार राजगुरुनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्डात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं यापुढे या ठिकाणी शेतीमाल घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी फक्त पन्नास रुपयात भोजन व्यवस्था करण्यात आली. त्या भोजनालयाचे आरो प्लांटचं उद्घाटन जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांच्या हस्ते पार पडलं.
पाणी ह्या दोन्ही असलेल्या जिव्हाळ्याच्या आणि गरजेच्या असलेल्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले याच तालुक्याचे लोकप्रिय लोकप्रतिनिधी आणि माझे खरं तर मित्र, जिल्हा परिषदचा नारळ सुद्धा त्यांनी माझ्या हस्ते वाढवला होता पहिला, आणि तो यशाचा नारळ होता म्हणून तो जिल्हा परिषदेत थेट आमदारकी ही बाबाजी शेठ आपल्यापर्यंत मिळालेली आहे. माझे सन्मित्र आहेत सन्माननीय बाबाजी शेठ काळे, माझ्या बरोबर ज्यांनी अनेक सुखदुःख आम्ही खरं तर एका पक्षामध्ये सतत पाहिलेली आहे, पण पक्षापेक्षा आम्ही एकमेकांचे साथीदार आहोत. हे आदरणीय अशोकरावजी खांडेभराड, सन्माननीय रामदासजी धनवटे, आदरणीय भगवान शेठ पोखरकर माझे दुसरे सहकारी शिवसेनेचे आता आमचे जिल्हा प्रमुख आहेत. विशेषत्वाने सभापती ॲडव्होकेट विजयराव शिंदे, आदरणीय आमच्या भगिनी क्रांतीताई, ज्योतिताई, कमलताई, अश्विनीताई, सन्माननीय व्यासपीठावर असलेले आमचे संजयराव कनवट, सन्माननीय विनायकजी घुमटकर, नानासाहेब टाकळकर, तिरुपती बुट्टे, बाळासाहेब शिंदे, संदीपजी सुमोशी, आदरणीय अरुणराजजी, संतोषजी गोरडे, अशोकदादा राक्षे, आदरणीय निलेशजी पवार. खरं तर आपल्या सर्वांचे नाव घेतलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने सांगतो, अधिकचं काय बोलत नाही. खरं तर माझं येता जाता खूप प्रेम या तालुक्यावर आहे, होतं आणि राहील. काही काही लोक मला म्हणतात, का हे तुमचे जुने जोडीदार आहेत का अजून तुमच्याबरोबर? हे जुने जोडीदार आमच्या लाकडापर्यंत राहतील, लाकडापर्यंत. तर मग मैत्री कशाला म्हणतात? मैत्रीमध्ये हे काय नसतं, मान पान सन्मान अपमान काय नाही. तनपुरे साहेब, आज मला सुरेशराव मोरे साहेबांची आठवण झाली.
पाच वर्षाचा कार्यकाळ त्यांनी आणि मी शेजारी बसून काढला. एक चांगलं नेतृत्व आपल्यामध्ये हरपलं, त्यांना सुद्धा मानवंदना देतो. आणि हे शेतकऱ्यांची असलेली संस्था आहे आणि शेतकऱ्यांची संस्था ही सर्वपक्षीय आहे. या शेतकऱ्यांच्या संस्थेला हातात हात घालून आपण जपूया आणि सहकाराचा उद्धार करत असताना सहकाराची ताकद ही पश्चिम महाराष्ट्राची देणगी आहे. मग यशवंतराव असतील, वसंतदादा असतील, मधल्या काळामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब असतील, या लोकांनी या सहकारामध्ये खूप सारं काम केलेलं आहे. आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी की या सहकाराचा झेंडा अभेद राहिला पाहिजे आणि माझ्या शेतकऱ्यांची न्याय व्यवस्था ही भक्कम व्हायला पाहिजे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून या असलेल्या आजच्या भोजनालयाला माझी विनंती आहे, मार्केट कमिटी जेवढे संचालक जेव्हा राऊंड मारतील तर राऊंड मारायच्या वेळेला हात धुवून एकदा स्वतःच्या खिशातले किती पन्नास रुपये देऊन तुम्ही स्वतः शेतकऱ्यांच्या समोर त्या थाळीवर बसून जेवण केलं पाहिजे. ही शेतकऱ्यांची असलेली संस्था तुम्ही बळकट केली पाहिजे. याच्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. साध्या साध्या पावलालाच जमलंय क्रांती करायला. साध्या पावलातूनच घडलाय महाराष्ट्र, साध्या पावलातूनच घडलाय अखंड हिंदुस्थान. या हिंदुस्थानचे वारकरी आणि मानकरी आज जय जवान आणि जय किसानचा नारा धरून काम करतायत. या सर्व शेतकऱ्यांना तमाम महाराष्ट्र विधिमंडळाच्या वतीने अभिवादन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
भोजनालय राजगुरुनगर आणि त्याचबरोबर शुद्ध पिण्याचे पाणी आरो फिल्टरचा भव्य असा उद्घाटन सोहळा आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, शेतकरी बांधवांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वाजत गाजत आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या माध्यमातून व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार शरददादा सोनवणे साहेब असतील, आपल्या खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजूभाऊ शिंदे, उपसभापती क्रांतिताई सोमवंशी, शिवसेनेचे दोनही जिल्हा प्रमुख आदरणीय भगवान शेठ पोखरकर असतील आणि त्याचबरोबर अशोकराव खांडेबराड असतील, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर.